अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी येथील ग्रामदैवत श्री शिवचलेश्वर यात्रा महोत्सव निमित्त दिनांक 14 ते 19 डिसेंबर या काळात मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. ग्रामदैवत श्री शिवचलेश्वरांची यात्रा प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही दिनांक 14 शनिवार रोजी दत्त जयंतीच्या पौर्णिमेच्या दिवशी रात्री 8:30 वाजता रथोत्सवाचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक 15 रविवार रोजी रात्री 8 वाजता प्रेक्षणीय शोभेचे दारूकाम होणार आहे. तर दिनांक 16 सोमवार रोजी मंदिरासमोरील मैदानावर दुपारी 3 ते 6 वाजेपर्यंत जंगी कुस्त्याचे आयोजन केले आहे. दिनांक 18 बुधवार रोजी कळसारोहण असून तर दिनांक 19 गुरुवार रोजी जनावर प्रदर्शन दुपारी 3 ते 5 वाजेपर्यंत तसेच दिनांक 14 ते 19 डिसेंबर दरम्यान गिगी पद गायनाचा कार्यक्रम होणार असल्याची माहिती पत्रकाराद्वारे कळविण्यात आले. या यात्रा महोत्सवासाठी भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन देवस्थान पंच कमिटीने केले आहे. चौकट ग्रामदैवत श्री शिवचलेश्वरांच्या यात्रा महोत्सवानिमित्त रथोत्सव साजरा करण्यात येतो. रथोत्सवाला विविध रंगाने सजावट करून नक्षीदार मूर्ती काढण्यात आली आहे. तसेच विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. यामुळे रथोत्सव भव्य अशी दिखावा होत असून परिसरात नागरिक या रथोत्सवाचे कौतुक करीत आहेत. यावेळी देवस्थान अध्यक्ष सिद्धेश्वर अण्णाराव पाटील तसेच उपाध्यक्ष तुक्कप्पा सवळी तसेच वसंत शिवप्पा आरेवनवरू तसेच दिलीप चनबल शावरी, शिवशरण बसप्पा भरमा, शिवानंद बसप्पा निंबाळ आदीसह गावातील ग्रामस्थ, नागरिक व पंच कमिटी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बांधकाम चालू आहे. बांधकाम गावातल्या लोक वर्गणीतनं आणि आमच्या गाव सोडून गेलेले म्हणजे मैंदर्गीचेच मुळं त्यांच्याकडनं वर्गणीतनं हे झालेलं आहे. 2 कोटी रुपयापर्यंत याचा खर्च आहे. आणि दादाने म्हणजे सचिन आमदारने त्याला सुशोभीकरणासाठी 3.5 कोटी रुपये मंजूर केलं. तिथं कमान आहे बसवेश्वर मंदिराजवळ आणि इथं ह्याला सुशोभीकरणासाठी 3.5 कोटीचं हे दिलेलं आहे देणगी. म्हणजे
सर, ही यात्रानिमित्त किती लोक येतात सर अंदाज?
तर यात्रानिमित्त पहिल्या दिवशी, यात्रेच्या दिवशी जवळ 7-8 हजार लोक असतात यात्रेच्या वेळी.
रथोत्सव बघण्यासाठी.
बाया आणि पुरुष मिळून. दुसऱ्या दिवशी 3-4 हजार लोक दारूखांबात येतात. कुस्तीच्या दिवशी एक जवळ 2-2.5 हजार येतात आणि कुस्तीचे पैलवान लोक.
तुम्ही भक्तांना, भाविकांसाठी काय संदेश देता? यात्राला उपस्थिती राहावं म्हणून आवाहन करा.
यात्राला म्हणजे इथं रोगराई नाही, व्यवस्थित आहे.
स्वच्छतावर आहे ठिकाण.
हा, रोगराई नाही, आरोग्य चांगलं आहे, पाण्याची व्यवस्था चांगली आहे. आम्ही त्यांना आवाहन करतो की आमच्या जत्रेला या आणि जत्रेचं सुशोभीकरण तुमच्यामुळे शोभा येतो म्हणून त्यांना आवाहन करतो आम्ही. अजून.
तुम्ही हां, बोल. काय
काय काय करणार ते पण सांगा त्यांना. पाळणा घ्या.